हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MASHAL news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
MASHAL news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. MASHAL news नेटवर्कची आजची खास बातमी आहे, वाड्यात नरेंद्र महाराज यांचे प्रवचन व दर्शन सोहळा संपन्न. तुम्ही जगा व दुसऱ्याला जगवा असा संदेश देणारे स्वामी नरेंद्रजी महाराज यांच्या पादुकांचे पूजन, प्रवचन व दर्शन सोहळ्याचे आयोजन वाडा येथे शुक्रवारी करण्यात आले होते. त्यानिमित्ताने ठाणे व पालघर जिल्ह्यातील त्यांचे अनेक साधक वाड्यात दाखल झाले होते. वाडा बस आगारात एकत्र जमून येथून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत पारंपरिक वेशभूषा धारण करून लहान थोर, महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. परळी नाका येथे मंडप उभारण्यात आला होता. या ठिकाणी प्रथम महाराजांच्या पादुका व गुरुपूजन करून श्री लीलामृत ग्रंथाचे पारायण, आरती सोहळा नंतर महाराजांचे भव्य स्क्रीनवरून ऑनलाईन प्रवचन व दर्शन सोहळा पार पडला. याचा हजारो साधकांनी लाभ घेतला. या प्रसंगी नव्याने आलेल्या साधकांनी दीक्षा घेतली व सर्वांनी पुष्पवृष्टी करून भक्तिमय वातावरणात कार्यक्रमाची सांगता केली. अशाच प्रकारच्या विविध स्वरूपाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ नियमित आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेलचे आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.